Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दुखावर मीठ चोळण्यासाठी बघून येतं तुमचे कसे अं, नुकसान झालं हे चेष्टा करण्यासाठी हे लोक पुढारी लोक फिरायला लागले.
पंचनामा येऊन करून जातात नुसता, काय करायचं पंचनामा?
मदत आता काय किती मिळणार आहे?
मदत काय देऊ देऊ म्हणतात, काय दोन आणि तीन हजार रुपयात काय होते?
विशेष पॅकेज करावं लागतंय की बागायतीसाठी, नदीच्या कडेसाठी.
हं.
ते शासन काहीच करीत नाही त्या गोष्टी, तर कुठला घोषित केलेलं नाही, काही नाही.
मागील दहा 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 बारा दिवसांपासून मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस अ, कोसळतोय. अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं डोळ्यासमोर नष्ट होताना दिसत आहेत. कुणाचं सोयाबीन असेल, कापूस असेल, अनेक पिकं आहेत ती आपली डोळ्यासमोर नेस्तनाबूत होत आहेत. कुणी जीवाचं रान करून मेहनत घेतलेली असते, कुणी कर्जानी पैसे काढलेले असते तर आणि पेरणी केलेली असते, तर मग सुगीचे दिवस आल्यानंतर ती पेरणी होते, नंतर खरीपामध्ये दोन पैसे मिळतील आणि त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्याची काय स्वप्न असतील ती त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतात. मी आत्ता मांजरा नदीचं जे पात्र आहे पाठीमागं, हे पूर्ण पात्र आहे, हे पहिल्यांदाच इतकं भरलंय की लोकांच्या घरामध्ये पाणी आलंय. हे बोरगाव अ, गाव आहे, त्या बोरगावमध्ये अनेक घ- घरांमध्ये पाणी शिरलं आणि पहिल्यांदाच इतक्या पद्धतीनं प- मोठा पाऊस झाला आणि घरात पाणी शिरलं. शेती सगळी हजारो हेक्टर शेती ही पाण्याखाली आहे. त्यांचं नुकसान किती झालं हे सगळे लोकांशी आता मी बोलत अ, बो- बोलणारच आहोत आपण. नमस्कार मामा, काय नाव आहे तुमचं?
माझा अविनाश परशुराम गायकवाड.
कुठे आहे तुमचं शेत?
हे काय पाठीमागं सगळे ही तूर सोयाबीन माझी सगळी गेली, हा, पाण्याखाली गेली.
हे सगळं पाण्याखाली गेलंय. किती एकर शेत आहे तुमचं?
मला अडीच एकर जमीन आहे.
काय काय शेतात?
हे तूर होती आणि सोयाबीन होतं, सगळं पाण्यात आहे.
सगळं पाण्यात आहे. किती खर्च आलता
याला पन्नास एक हजार रुपये खर्च आलता हा आतापर्यंत.
आतापर्यंत? आता स- पंचनामा झाला का सगळ्या शेताचा?
पंचनामा येऊन करून जातात नुसता, काय करायचं पंचनामा?
आणि मदत आता काय किती मिळणार आहे?
मदत काय देऊ देऊ म्हणतात, काय दोन आणि तीन हजार रुपयात काय होते?
दोन हजार रुपये.
हा.
बरोबर. काय नाव तुमचं?
श्रीमंत श्रीपती गव्हाणे.
काय काय आहे तुमच्या शेतात?
हे सोयाबीन आहे, तूर आहे आणि कांदा
हां हां कांदा सगळं पाण्यात आहे.
पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे सगळं.
हां
आणि नुसते अधिकारी येतात, पुढारी येतात, चकरा मारतात, बघतात आणि परत जातात.
हां
नुसते ह्यांना थाटा लावल्यासारखे लावले शासनाने.
हम्म.
नुसते यायचं बघायचं आणि सगळं आमदार खासदार यांनी यायचं आणि नुसतं विचारायचं तुमचं काय झालं.
हम्म. हम्म.
याच्यासाठी लोक शेतकऱ्यासाठी कुणीही काही मदत घेऊन येत नाही, काय नाही, काय अगर आम्ही देतो असं कुणीही आश्वासन देत नाही, अगर काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नुसतं मिठावर दुखावर मीठ चोळण्यासाठी बघून येते तुमचे कसे अं, नुकसान झालं हे चेष्टा करण्यासाठी हे लोक पुढारी लोक फिरायला लागले.
तुमचं वय किती आहे?
माझं वय साठ आहे.
आता साठ वर्ष वय. एवढं पाणी आलं का कधी?
कधीच नाही आलेलं, माझ्या जन्मापासून कधीच आलेलं नाही. पहिलीच वेळ आहे पाणी येण्याची, एवढं कधीच आलेलं नाही पाणी.
काय मुलं बाळ किती तुम्हाला?
मला तीन मुली आणि एक मुलगा आहे.
लग्न झाले सगळ्याचे?
तीन मुलीची लग्न झाली, एक मुलगा शाळेत आहे, त्याला शिक्ष शिक्षण करतोय शाळेमध्ये, B A B S C करतोय.
काय करते पोरग? हा.
तर त्याला वर्षाला अडीच ते तीन लाख रुपये खर्च येतो.
हं.
आणि शेतामधून हे असं झालं, आता काही म्हणजे काहीच उरलेलं नाही.
हं.
सगळं सोयाबीनला कर आले, वापून आले, सगळं सगळं पाण्यानं सगळं झोपले.
हं.
सगळ्या शेतकऱ्याचे सगळं ऊस बिस काही सुद्धा राहिलेलं नाही. आणि हे हे पंधरा दिवसापासून पाणी येत या नदीला, पंधरा दिवसापासून पाणी हे एवढं थोडं सुद्धा कमी झालेलं नाही.
असं किती सगळं हे पंधरा दिवसापासून पाणी. हं.
पंधरा दिवसापासून एवढी मांजरा फुल भरून चलती आणि कंटिन्यू दीड महिना झाले पाऊस आहे या गावात.
दीड महिना झाला.
दीड महिना झाला कंटिन्यू पाऊस आहे, एक दिवस सुद्धा बंद नाही. आणि येतात रोडवर बघतात आणि जातात परत.
मी आता येताना बघत होतो, रस्त्यावर बी पाणी दिसलं, र- रस्ते सगळे क- क- मुरमात.
आता तरी कमी झाले ना. रात्र रात्री तर गुडघ्यात मांड्यात एकही वाहन येईना. आम्हाला कुठल्याही म्हणजे केजला कळंबला जायला सुद्धा संपर्क बंद आहे आमचा सगळा.
ठीक आहे.
आ चार पाच दिवसापासून संपर्क बंद आहे. कळंबला जाता येत नाही, दवाखान्यात जाता येत नाही, कुठं जाता येत नाही.
दवाखाना कुठे आहे जवळ?
आम्हाला केज केज आणि कळंब याच्याशिवाय दुसरा दवाखानाच नाही आम्हाला जवळ.
आणि समजा आता कळंबला तरी पूल बंद आहे म्हणतात.
इकडा बंद आहे, इकडून चिंचोलीला बंद आहे, कोणीकडून जाता येत नाही.
हं.
काही जर कुणाला दुखणं आलं तर काही कुठली सोय सुविधा नाही इथं.
शासनाचे माणसं आलते का एवढं पाणी आलं त्या दिवशी, परवा दिवशी म्हणताय तुम्ही जर?
आलते तहसीलदार आलते, पा रोडवर बघितलं आणि पाहून गेलेत, काहीच बोललेले नाहीत, काही नाहीत, काही नाहीत.
हं. हं.
खासदार आमदार येऊन गेलेत आणि पाहणी केली, पाण्यात उभं राहिले, बघितलं आणि गेले. काही कोणाला बोलले नाहीत, काही नाहीत, काही नाहीत, काही नाहीत. नुसते हे शेतकऱ्याचे थट्टा करण्यासाठी इथपर्यंत येते.
ते.
शासन काहीही करू शकत नाही शेतकऱ्यासाठी. आता तीन हजार द्यायचे एकरी म्हणल्यावर एका सोयाबीनच्या बॅगला तीन हजार रुपयाला खरेदी, दोन हजार रुपये खताचे, पेरणीचा एक हजार रुपये खर्च, असं मिळून त्याला नुसतं पेरणी करायला नऊ दहा हजार रुपये खर्च येतो एका एकरला.
हं. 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 हं.
आणि तिथून पुढं वेगळा खर्च आहे, पुन्हा फवारणी, काढणी, मळणी हे सगळं वेगळा खर्च आहे.
हं. बरोबर.
असा जवळजवळ एका एकरला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो.
हं.
तर त्याच्यामध्ये त्यांना तीन हजार दिलेत म्हणजे नुसती शेतकऱ्याची थट्टा केल्यासारखा प्रकार आहे हो.
ठीक आहे. काय तुमचं काय शेत, नाव काय तुमचं?
उत्तरेश्वर तुकाराम गावाने.
काय काय शेतात?
ऊस आहे माझा सगळा वाहून गेलेला आहे.
हां. हां, या असं आहे. इकडे असं. हां, काय काय तुमच्या शेतात?
ऊस आहे माझा दोन एकर, ते पूर्णपणे वाहून गेलेला आहे.
हां. हां.
आणि तलाठी मॅडमला म्हणलं पंचनामे करा ऊसाचे, तर ते म्हणल्या बाग आहे ते ऊसाला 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 काही येत नाही म्हणतात.
हम्म. हम्म.
मग शेतकऱ्याने करायचं काय?
ऊस सगळा पाण्यात आहे तुमचा. कुठे आहे?
टोटल पाणी
कुठे आहे शेत तुमचं?
पाण्यात खाली हे पाणी दिसते, इकडेच शेत आहे
अच्छा. आणि इकडं गाव कोणते तर पलीकडं?
त्यांचं. पलीकडे उस्मानाबाद जिल्हा येतो.
पलीकडं आढळ आहे, इकडं दैट नाही, इकडं आतर्डी,
हां, इकडं आतर्डी.
इकडं आतर्डी, इकडं स- सगळे.
त्या सगळ्या गावात सारखीच परिस्थिती. किती दिवस झालं पाणी हे सगळं?
आता हे पंधरा वीस दिवस झालं अशीच परिस्थिती.
सगळी शेतं पाण्यात आहेत.
हो.
घरात तुमच्या गावात पण पाणी आलं का?
हा, गावात आलता ना, हे काय हे प- सगळे घराने पाणीच होतं.
घराने पाणी फिरून.
आणि शासनाने विशेष पॅकेज करावं लागतंय की बागायतीसाठी, नदीच्या कडेसाठी.
हां. हां.
ते शासन काहीच करीत नाही त्या गोष्टी, तर कुठला घोषित केलेलं नाही, काही नाही.
ठीक आहे.
तर आता हे आपण इकडं बघितलं, हे पूर्ण एक दीड किलोमीटरपर्यंत असं मांजरा नदीचं हे पात्र आहे. ही पंधरा दिवसापासून ह्या गावामध्ये अशीच परिस्थिती आहे. हे पलीकडे जर बघितलं तर धाराशिव जिल्हा आहे, दोन तीन गाव आहे, त्या गावामध्ये पण अशीच परिस्थिती, सगळे हजारो हेक्टर जमीन ही पाण्याखाली आहे. आता मी त्यांच्याशी बोलत होतो, त्यांची काय चार पाच एकर जमीन आहे, कांदा असेल, सोयाबीन असेल, क- का- कुणाचा कापूस असेल, ऊस असेल, हे सगळं पाण्यात आहे. त्यांनी सोयाबीनचा आता खर्च सांगितला मला, जवळपास एकरी एक बॅग एका एकरमध्ये पेरली तर त्याचा पंचवीस हजार रुपये खर्च येतो आणि शासन त्यांना आता काहीतरी तीन हजार चारशे रुपये काहीतरी अनुदान देत आहे. आता त्यांचा किती तोट्यात आहेत हे तुम्हीच बघा. थांबूयात आज आपण इथून केजमधून Mumbai तकसाठी स्वानंद बिटकट.